आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हृदय पिळवून टाकणारी घटना. महाराष्ट्र, कर्नाटक, अनेक राज्यातून लोक सांगोला बाजारात जर्सी गाय, खिलार, शेळी, मेंढी विक्रीसाठी येतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठं जनावर बाजाराचं केंद्र म्हणून सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्याला ओळखलं जातं. हा बाजार रविवारी भरतो. शनिवारी दुपारपासून जनावरे बाजारात येतात. रविवारी सायंकाळी हाच बाजार संपतो. येणारे व्यापारी जर्शी गायच्या पिलांना त्याच बाजारात आईची म्हणजे जर्शी गायची विक्री करतात आणि पिलाला तिथेच सोडतात. आईपासून त्याची ताटातूट करतात. त्याच पिलाला जसं डिस्कवरी TV चॅनलमध्ये पाहावं अगदी तसं मोकाट कुत्री त्या पिलांना फाडतात, त्याची आतडी बाहेर काढतात आणि ते जनावरं जीव वाचवण्यासाठी ते पिलं ओरडत असतात. बघणारे बघतात, पण त्याला वाचवायला कोणी सरसावत नाही. मग स्थानिक प्रशासन काय झोपा काढतंय का? याच्यावर कोणाचीही वचक नाही. पारावर राजकारणाच्या मोठ्या गप्पा मारायच्या, गाय म्हणजे हिंदूचे प्रतीक म्हणायचं, 33 कोटी देवाची उपमा द्यायची आणि कुत्र्याला, त्याच कुत्र्याच्या तोंडाला लचकं तोडायला आपल्या या छोट्याशा पिलांना, वासरांना द्यायचं. गप्पा मारणाऱ्यांनो, कुठे गेली हिंदू संस्कृती तुमची? याच्यावर जाब न विचारता शेतकरी रस्त्यावर उतरेल आणि तुम्हाला तुमची नक्कीच दागा दाखवेल. जागं व्हा प्रशासनानो, वेळेतच.
डॉक्टर BU Patil यांचे पाटील हॉस्पिटल बाल रुग्णालय सांगोला. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना, राज्य शासन कर्मचारी योजना अशा विविध योजना आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरू आहेत. तसेच इथे पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबाला पूर्णपणे मोफत व गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जाते. आमच्या नवजात शिशु अतिदक्षता विभागात कमी दिवसाचे बाळ, न्यूमोनिया, कावीळ वाढली असल्यास, बाळाला सतत झटके येत असल्यास, कमी वजनाचे व कमी दिवसाचे बाळ, जन्मानंतर लहान बाळ रडले नसल्यास या सर्वांवर तात्काळ सेवा दिली जाते. तसेच लहान मुलांचे अतिदक्षता विभाग, फिट झटके येत असल्यास, न्यूमोनिया, सर्पदंश, बालदमा, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड अशा आजारांवरही उपचार केले जातात. तसेच सर्व प्रकारचे लसीकरण आणि इतर सर्व आजारांवर तात्काळ उपचार. Doctor B U Patil, MBBS, MD, paeds, नवजात शिशु व बालरोगतज्ञ. आमचा पत्ता जत रोड, कडलास नाका, सांगोला. संपर्क 7588163186 आणि 9075003186.